गोंदिया जिल्ह्याचे जेवढे मुद्दे होते ते सगळे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये नागरिक सुविधा असो, जनसुविधा असो, प्रत्येक शाळेकरी मुलांचे प्रश्न असो, महिलांचे प्रश्न असो, की त्या महिला करता, गर्भवती महिला करता खाण्याचे प्रश्न असो, हे सगळे प्रश्न तिथं घेतले आहेत त्यांनी. आणि त्याच्यावर काही ज्या त्रुट्या आहेत, कारण की मागच्या वेळेस ची जी DPDC झाली होती त्याच्यामध्ये लोकसभेचे जनप्रतिनिधी यांनी सुचवलेले कामच घेतलेले होते, कुठेतरी पार्शालिटी करण्याचं काम मागच्या पालकमंत्र्यांच्या हातातून झालेलं होतं. आणि यावेळेस आम्हाला पूर्ण विश्वास आहे की लोकप्रतिनिधी सुचवलेले काम ती जनतेच काम असतात, कोणत्याही पक्षाचे असो, आणि त्याला ग्राह्य धरला जाईल. बेसिक नीडवर ज्या गोष्टींची गरज आहे त्यांना प्राधान्य देऊनच ते न्याय देण्याचं काम करतील असा मला विश्वास आहे.
तुम्ही कोणते मुद्दे उपस्थित केलेले होते?
आज शेतकऱ्यांचा मुद्दा होता, धान्याच्या खरेदीचा मुद्दा होता, याच्यानंतर जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यांची दयनीय परिस्थिती आहे, लोकांचं स्वास्थ्य चांगलं राहावं यासाठी मेडिकल कॉलेज तसेच PS आणि RH ची परिस्थिती खराब आहे. मागे मोरगाव अर्जुनीमध्ये फारच परिस्थिती गंभीर होती, तिथं बेडवर पेशंट होता आणि ते पूर्ण बिल्डिंगच गळत होती, त्याच्यावर पाणी पडत होता, अशी परिस्थिती होती. ते मुद्दा सुद्धा आम्ही घेतले. रोड, नाले, रस्त्याचे मुद्दे हे सुद्धा घेतले, कारण की रस्ते कसे आहेत आपल्या सगळ्यांना मालूम आहे. घरकुलाचे मुद्दे घेतले, त्या घरकुलामध्ये वाढू 5 बरास देण्याचं धोरण आहे, पण अजूनपर्यंत लोकांपर्यंत ते पोहोचत नाहीये, नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, वरचे पैसे घेतले जातात, हे सुद्धा मुद्दे आपण तिथे घेतलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त काही जनरल प्रश्न सुद्धा होते की मागील काळामध्ये आमचे पोलीस विभागाचे लोक आहेत त्यांना सन्मान म्हणून शौर्य पुरस्कार मिळाला होता, पण 11 वर्षापासून अजूनपर्यंत मिळालेला नाही, असे जनरलाइज प्रश्न सुद्धा गेले.
तुम्हाला बोलण्यापासून काही थांबवलं होतं असं काही विषय का?
या
तुम्हाला बोलण्यापासून?
नाही, असं काहीच नाही झालं त्याच्यामध्ये, प्रत्येकाचे मुद्दे त्यांनी मांडले. परंतु हे जे मीटिंग आहे DPDC ची आहे, ते जिल्ह्याचा निधी वाटण्यासाठी आहे, पण आपल्याला इथं निधी कुठं नाही कुठं कमी पडतो आहे आणि जनप्रतिनिधीने सुचवलेले काम आहे ते लोकांचेच काम असतात, कोणत्याही पक्षाचे असो तो, लोकांचे काम झाले पाहिजे हा प्राधान्य आहे. आणि त्याला कुठं नाही कुठं अन्याय झाला तर त्याला न्याय मिळण्याचं काम यावेळेस पालकमंत्री साहेब करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नुकताच नाही का काँग्रेसचे नेते शिकार त्यांचं नाव उडवून देण्यात आलेलं आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला माहित नाही अजूनपर्यंत, मी बघितलेले नाही.